नंदुरबार शहरातील जय वळवी यांच्या झालेल्या हत्येनंतर आमदार राजेशदादा पाडवी यांनी दुसऱ्याच दिवशी नंदुरबार येथे त्यांच्या घरी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यानंतर आमदार राजेशदादा पाडवी यांनी कुटुंबातील सर्व सदस्यांसह पोलीस अधीक्षक नंदुरबार यांची भेट घेतली. तसेच जय वळवी यांचे मोठे बंधू अक्षय वळवी यांच्यावर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे मागे घेऊन कोणतीही कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली. तसेच अक्षय वळवी यांचे पुरवणी जबाब घेऊन तपासात ज्या काही त्रुटी राहिल्या आहेत त्या संपूर्ण मागण्या पूर्ण कराव्यात असे पोलीस अधीक्षक यांच्या मागणी करण्यात आली. सदर खटला विशेष सरकारी वकील नेमून लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवण्यात यावा आणि या माध्यमातून लवकर निर्णय देत परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी वरील मागण्या करण्यात आल्या. यावेळी पोलीस अधीक्षक हे सकारात्मक होते. दुसऱ्या दिवशी सर्व आदिवासी संघटनांचे प्रमुख आणि जय वळवी मित्र परिवार यांच्यासह पोलीस अधीक्षक यांच्या दालनात बैठक घडून आली. यावेळी त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी मांडण्यात आलं. पोलीस अधीक्षक, तपास अधिकारी उपस्थित असून सर्व उपस्थितांच्या सूचनेनुसार तपास गतिमान करणे याबाबत पोलीस अधीक्षक यांनी उपस्थितांना आश्वासित केलं. यावेळी पोलीस अधीक्षकांनी शहरात कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी आवाहन केलं. मृत जय वळवी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आमदार राजेश दादा पाडवी हे प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात आलंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.